नमस्कार भावानो, उद्या होणार खासदार केसरी दोन हजार पंचवीसचं मुंबईचं फोर व्हीलरचं मैदान आहे. तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो बकासूरचा पावती क्रमांक नव्वद आहे. आता बकासूरचा पावती क्रमांक नव्वद आहे, तर बकासूर कोणत्या गटात पळताना आपल्याला दिसू शकतो? तर प्रत्येक गटाला नऊ, दहा किंवा आठ, नऊ अशा गाड्या जर पकडल्या आपण गटाला, तर आपल्याला बकासूर मित्रांनो एक दहा, अकरा ते बारा ह्या गटात आपल्याला बकासूरची गाडी दिसू शकते. आणि दुसरा राहिला विषय एक की ह्या गटा म्हणजे ह्या मैदानामध्ये किती गाड्यांची आतापर्यंत नोंद झाली? तर मित्रांनो ह्या मैदानामध्ये आतापर्यंत चारशे ते साडेचारशे गाड्यांची नोंद झालेली आहे, असं आपल्याला सगळी माहिती आता कळलेली आहे. त्यामुळे मी ही व्हिडिओ बनवते. आणि संध्याकाळी लाईव्ह लॉट तर पडतील तेव्हा आपल्याला कन्फर्म कळेल की बकासूर कोणत्या गटात पळणार आहे ते. तर मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि संध्याकाळी लाईव्ह लॉट पडल्यानंतर उद्या सकाळ सकाळी आपली व्हिडिओ अपलोड होईल की बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार आहे. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.